ऐका मंडळी, इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. दर महिन्याला वीज बिलाच्या नुसत्या कागदाकडे पाहून डोळे पांढरे होतात का? Tension not. आता तुमच्या बिलाची काळजी करायला श्री साई सोलर आहे ना. स्मार्ट मीटर बसवल्यापासून बिल आणखीनच वाढतंय का? आता फक्त 19,000 रुपयामध्ये 3 किलोवॅट सोलार सिस्टीम. त्यामुळं आजच आपले नाव नोंदवा. श्री साई सोलर, जिथे तुमची बचत तिथे. लासूर स्टेशन. संपर्क करा 9960829571. श्री साई सोलार, तुमच्या विश्वासाचा सोलार पार्टनर. धन्यवाद.